कल्याण पोलीस परिमंडळ तीनने ड्रग्ज तस्करीच्या मोठ्या रॅकेटचा पर्दाफाश करत या प्रकरणातील मुख्य सूत्रधार मोहम्मद रहीम सलीम शेख याला हैदराबाद विमानतळावरून अटक केली आहे. तो परदेशात पळून जाण्याच्या तयारीत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मोहम्मद रहीम सलीम शेख हा मुंबईजवळील मुंब्रा येथे कार डिलिंगच्या नावाखाली वास्तव्य करत होता. मात्र त्याचा खरा धंदा एम डी ड्रग्जची तस्करी हा होता. तो सतत परदेशवारी करत असल्याचंही समोर आलं असून या परदेशवारीमागील नेमकं कारण काय याचा तपास पोलीस करीत आहेत. काही दिवसांपूर्वी लोढा येथील एका हाय प्रोफाईल सोसायटीमधून मोहम्मद रहीम सलीम शेखच्या तीन साथीदारांना पोलिसांनी अटक केली होती. या अटकेनंतर मिळालेल्या माहितीच्या आधारे पोलिसांनी ही मोठी कारवाई केली आहे. या अटकेमुळे ड्रग्ज तस्करीच्या आणखी मोठ्या साखळ्या उघड होण्याची शक्यता आहे.
आहे आणि कोण आहे?
अ, मानपाडा पोलीस स्टेशननी मागच्या आठवड्यामध्ये जे सत्तावीस तारखेला आपल्याला पलावा एरियामधून दोन किलोच्या आसपास जे एम डी ड्रग त्या ठिकाणी जप्त केलेलं होतं, त्या गुन्ह्यामध्ये त्याचवेळी आपण तीन आरोपींना अटक केलं होतं. आणि आत्ता आपल्या त्याच्यामध्ये त्यातला मुख्य जो आरोपी आहे त्या आरोपीला आपल्या मानपाडाच्या टीमने अ, हैदराबाद एअरपोर्टला तो भारताबाहेर जाण्याच्या तयारी असताना आपल्या एअरपोर्टला तो मिळालेला आहे आणि तो बहरीनला हा एअर हैदराबाद एअरपोर्टवरून जात असताना आपल्या टीमने त्यामध्ये ताब्यात घेतलेला आहे. ताब्यात घेतलेल्या आरोपीचं नाव आहे मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान. हा मुंब्रामध्ये रहिवासी आहे आणि यापूर्वी मुंब्रा पोलीस स्टेशनला पण याच्यावरती एन डी पी एसचे गुन्हे गुन्हा दाखल आहे. आणि जे इतरही त्याच्यामध्ये पहिले तीन आरोपी जे आपण अटक केलेले आहे त्यांची नाव आहेत अ, आसिल सुर्वे, त्यानंतर मोहम्मद इसा मोहम्मद अ, अनिस कुरेशी आणि अ, एक महिला आरोपी जे आहे तिचं नाव आहे मेहर फतिमा रिजवान देवजानी. असे टोटल याच्यापर्यंत आता चार आरोपीला अटक केलेली आहे. आणि त्यातला हा जो मेन आरोपी जो आहे फरहान, त्याच्यावरती मुंबईला गुन्हा दाखल आहे. तसेच या मागच्या दोन वर्षामध्ये तो वेगवेगळ्या देशामध्ये सुद्धा गेल्याचे आपल्या तप प्राथमिक तपासामध्ये निष्पन्न होत आहे. अशा प्रकारचा अ, आरोपी अ, आपल्या टीमने जाऊन त्या ठिकाणी पकडलेला आहे आणि त्याला आता कोर्टासमोर हजर केला असता त्याला सात तारखेपर्यंत, सात जुलैपर्यंत पोलीस रिमांड त्यामध्ये दिलेली आहे.